चला आता जिंतीमधून निघालो आहे मित्रांनो घरी. जाताना आता ताई दाजी तुम्हाला सांगतो, इकडे बघा, इकडे गाडी लावली आहे, म्हणजे काय नियोजन आहे दाखवतो तुम्हाला. चला घरामध्ये काय नियोजन असून गाडी इतक्या मागं लावली, काय करतात बघा. आणि ताई दाजीला TV पण जोडून दिली बरं का, आता नादी लागली, TV जोडून दिला, टेन्शन केलं का नाही लागलं तिकडं. काय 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 होय देशील काय तरी मोडून.
ते म्हणतोय, माझं मी एकटा नेतो.
कुठं?
गाडी टाकायला.
हा का म्हणलं बारामतीपर्यंत. तर काय केलं इकडं नियोजन बघितलं का? तर दरवर्षी ताईकांना पूर्ण तुम्हाला सांगतो गहू आणि ज्वारी असते, ज्वारी असते दोघांना पण
जवारी नसेल. एवढी जवारी.
बघितलं का? I, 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 I.
मी पण तेच करत होतो आता.
नाही उचललं, थोडंफार उचललं, नाही असं नाही उचललं.
पोटात दुखत, पोटात दुखत आहे.
नाही, ठेवा ठेवा ठेवा.
काहीतरी नको घेऊ.
हात मोल पाय मोडलेला आहे ग बस, अजून हडू पेडू काहीतरी डोक्याला ताप करून घ्यायची.
पोटात दुखायचं.
उचल बरं,
थांबा की जरा, थांबा.
हातावर घ्या, हातावर.
हा, दोघांनी घ्या.
थांबा की, थांबा की, थांबा की.
उचल.
हातावर घ्यायचं, हातावर.
थांबा की, धरून तर आहे की.
थांब की, थांब की, त्याला धरू दे.
बरं, हा चला.
हे बरं,
नीट नीट नीट. ती उघडली का?
दर्द नाही आहे व्यवस्थित.
हा?
आता कुणी नाव काढलं गहू संपल्यात ग?
मीच. दाजी मला म्हणलं ना, ती गाडी आली तर गावाचं ठिकाण टाकून दे. मला काल म्हणलं होतं, मग आता माझ्या ध्यानात आलं.
हे म्हणले गाडी चालली तवर म्हणले पडदस ना त्याला गव्हाचं ठिका टाका बरं, गहू संपल्यात. माझं तर दिलेलं ताईने दाजीने अजून अर्ध या, अजून संपलंच नाही. बघितलं का ह्यांचंच ही चालू आहे. हे असं गव्हाचं ज्वारीचे एक पोतं आणि गव्हाचे दोन दोन तीन होते ते वर्षात. हा, धर धर, गेलं डिकीत. आणि त्यात काय आहे,
त्याच्यात पण गवत गवत आहे.
ह्याच्यात ज्वारी, गहू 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 गहू.
ज्वारी नाही, गहू आहे तर. हा.
कशाला एवढं मग
काही यार पोपळजवरून आपण आणलं होतं रेशनचं.
ह्याला बांध कसं
त्याला
असं गेले. आणि जांभळीची जांभळं पण भरपूर काढल्यात बघा.
बोल थोडं करायला आपण.
प्रियंका म्हणली होती पोरांना जांभळं हे ते जांभळं पण घेतले ते समजे जांभळ मी ताईने दाजीने पांडूने समध्याने असं चदर धरून हालून एवढे पाडले आता ढीगभर. तुम्हाला दाखवतो मी. इन्स्टाला रील टाकली बघा. इन्स्टा ID कोणाला माहीत नसलं Somnath Waghmare 93 searching करा आणि बघा. फेसबुक पेज पण आहे आपलं Somnath Waghmare blogs म्हणून, तिथं पण व्हिडिओ असतात आपले, वेगळे असतात बघा ते पण.
त्या हरभरा आहे का सकाळच्या बारी खायला लागलं. काय तर हरभरा.
चला आता चालू आहे आम्ही डायरेक्ट बारामती.
होय, हरभरा.
हां
देऊ का?
लका लका हिडो चालू आहे ती ताईला काय सुचायला लागलं मग असले हिडो चालू करून समजा.
हरभरा देव काय पण चटणी चटणी देव काय नाही.
अरे मी आधी दिल्यात आपण संपल्यात का हाय विचारती या.
हा का हरभरा दे.
दिल्यात की आधी.
हा मी काल किराणा ऐका, मी काल किराणा दुकानाला गेलतो, किराणा भरला तो प्रियंकाला म्हणलं प्रियंका मला हरभरा भाजून मिठाच लागतात.
ती सकाळच्या पारी खातो भिजवून.
म्हणलं हरभरा, मला म्हणले हाय. आणि तेव्हा तिने एवढा विचार केला तर ताईने दिलेला हाय, मला आठवलंच नाही. आता खरं वाटलं कारण
<laughs> नाही त्याला पण दिलता, पण त्याला ना सकाळच्या पारी ते नाही का खातो भिजवून.
ताई मला म्हणले अजून ताईने दिलेलं तसंच आहे हरभरा. मग ते भाजायचं उन्हातानाचं, त्यात मीठ मीठ पीठ टाकायचं आणि कडक भाजून खाल्लं म्हणजे भारी लागतं टाइमपास थोडा.
मस्त मीठ टाकून चव तोंडाला चव येईल.
देऊ का नको आता?
आता नको
देखे
चला आपण गाड्यांवर जाणार आहे.
नको आता आहे तर की आपण गाड्यानं कशामुळं तुम्हाला नियोजन सांगतो. आता हे पांडू गाडी ही मोठी घेऊन जाणार आहे.
नाही तर द्यायचं तर दे ना मग त्याचं बाजू. जाईल गाडी.
आणि तुम्हाला सांगतो शंभू म्हणजे पहिले आम्ही आलतो ना इकडं 16व्याला आलतो, त्या टायमिंगला आम्ही गाडीवरून पडलो होतो प्रियंका आम्ही, तर लागलो होतं त्या टायमिंगला ह्या गाडीवर आलतो, ही जुन्या गाडीवरती माहिती का. ही गाडी जास्त कोण वापरत नाही बाहेरच्या लांब प्रवासाला, हिला नाही ब्रेक ही, त्यामुळे ही गाडी रस्त्याच्या साईडला गेली, ब्रेक दाबाय गेलो पडली. तर हे गाडी घेणार आहे आता मी. आणि ही गाडी नवीन आणलेली, त्या दिवशी नवीन गाडी नाहीच आणली कारण ऑल फॅमिली बसायची नाही म्हणून ही गाडी फक्त एकट्या पुरते दोघा पुरते लय. मग आता ही गाडी घेणार आहे शंभू. शंभू ही नवीन गाडी तू घे, ही गाडी ती घेणार आहे म्हणून शंभूला ह्या गाडीवरती मी आणि ताईच्या गाडीवरती ताई दाजी ही दोघंजण येतील. तर नियोजन बघा कसं आहे काय. दुसरा विषय असा की काल पांडूचा कार्यक्रम होता गेट टुगेदर, तर त्या टायमिंग त्याला इन्व्हाइट केलं होतं की थोडं हसी मजा किंवा थोडं मनोरंजन करण्यासाठी.
आणलं हरभरा हो.
मग आणलं का? दाखव दाखव.
हरभरा आहेत ना 2-1 किलो बस झालं. आ
हो लय भारी हरभरा आहेत का हे बघितलं धर.
हातात घेतले तू.
गावरान हरभरा आहे ते, मोठा हरभरा नाही.
हा मस्त हरभरा, स्वच्छ आहे. हे हरभरा घेऊन जा.
गाडीमध्ये मी एकटाच नाही, सगळेजण येणार आहेत गाडीवर, तीन तीन गाड्या आहेत. तर काय माझ्या गाडी
तायला उचवायला होतं गाडी बसल्यावर माहिती आहे अशी भानगड आहे. हरभरा दिला बाबा घ्या चला चाय धरा चाय.
किल्ली किल्ली तालमशील तालमशील तालमशील
तुझ्याकडे ते घेतलंय ते
काय
काय काय लागतंय ते घे.
पॅन कार्ड
ह्याला घ्यायचा मोबाईल आयफोन घ्यायचा, ह्यासाठी याचं रड गाणं चालू 2-4 दिवस झालं.
गाडी ठेवतो या.
ते आता दाजी यायला लागले तर दाजीनं ताईला पुढं घालून चालवलं, त्यांनी मला आयफोन घेऊन द्या. कुठला घ्यायचा आहे?
दहावीत पास झालो म्हणून मला गिफ्ट द्यायला लागलं आयफोन आता 16 Pro Max 1 TB <laughs> तिकडे.
रल्ल्याला सांग की ते पण आयफोनसाठी रडतोय म्हणून. हा रल्ल्याला रुसल्याला सांग की रडतोय रुसतो या, त्यासाठी त्याला आयफोन घ्यायचा आहे. बघू आता कितीचा घेतात काय.
कपडे आणले होते मामाचे.
आण आण आण.
मामाचे कपडे.
शर्ट कोणचा या?
पळापळी चालू या.
पांडूचा शर्ट कोणचा आहे?
आता इथनं जाताना सोनारा दुकानात थांबायचं आणि तुम्ही म्हणला की बाबा ताईने दिलेलं बदाम हे कुठं आहे, तर तिथनं आम्हाला घ्यायचं या.
जातो जातो.
सोनारा दुकानात ठेवले, अन्नच व्हाय नाही कोणाला. ताईने दाजीने घेऊन ठेवले, पैसे पण दिले, अन्नच व्हाय ना. आणि त्यांना पण त्यांच्या घराचं काम चालू आहे फर्निचर, त्यामुळं ते पण येणार. आपण आता जाता जाता आम्ही थांबून तिथं तिथून घेईन, तिथला पण ब्लॉग आम्ही काढून तुम्ही बघा. तर चला निघायचं का? कांदा झाकायचा ताई अजून?
ते जा कुठे?
लय ताईचा कांदा आहे, जांभळ आहेत, कुत्रे आहेत, कोंबड्यात, रान आहे. बघू आता निघतो दमादमाने. प्रियंका रात्री म्हणत होते येऊ नका इकडं, पण दाजी ताई म्हणत होते ये इकडं, बड्डे करायचा आहे, केक आणला रात्री.
तुम्ही दोघं जण घ्या कांदा झाकून बाहेर. मी कपडे बदलतो.
पांडू पण इथंच होता, चालला होता, पण खालच्या घरी पूजाला लावलं होतं, पूजाला आणि पिवड्याला कृष्णाला.
डबा घेऊन येते जाऊन.
आणि आई पण खालच्या घरी माया होती, समधी म्हणून झोपली. हा पण निवांत राहिला. शंभू पण इकडंच आहे. आपा तर काय कामावर जातात सध्या नाईटला, सकाळी येतात, म्हणून काय विषय नाही. शंभूने गाडी काढली म्हणायचं. हा. दमन घे रे बाबू. आणि चिकून लय झाला इकडे, चिकून झालं जिकडं तिकडे लग्न बिग्न समजा झाले. निघतो आता बारामतीला. आणि पांडू मग एक वेब सिरीज चालू करायची, एक गाव एक घर आणि 13 भानगडे काहीतरी असं म्हणलं, अनेक भानगडे. तर ते फक्त घरातल्या घरात चालू करायचे. जेवढे आमची फॅमिली, प्रियंका असेल, पूजा असेल, आई असेल, वडील असते, ताई असेल, दाजी, ह्यातले ह्यातच एकदम काय धिंगाणा असतो घरात ओरिजिनलमध्ये, तशी वेबसिरीज चालू करतो. तुम्हाला आवडेल का ते बघायला मला सांगा. तर ते पण स्टार्ट करतो. उद्यापासून आम्ही कन्सेप्ट लिहायला बसून चर्चा करणार आहे. 12 तारखेपासून स्टार्ट करणार आहे. चला डायरेक्ट बारामती.